नमस्कार. मग रनांचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या बँगलोरच्या टीमची सुरुवात मात्र दमदार झाली होती, कारण विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसी या दोघांनीही आल्या आल्या चौकार आणि षटकार मारण्यास सुरुवात केली होती. मात्र त्या दोघांनी मिळून पहिल्या पाच ओव्हरमध्येच सत्तर रनांचा आकडा गाठला होता. मात्र त्यानंतर विराट कोहली पुढे काही जास्त खेळू शकला नाही, कारण तो वीस बॉलामध्ये बेचाळीस रन बनवून एम मार्कंडेच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. त्यासाठी त्याने सहा चौकार व दोन षटकारही मारले. मात्र त्यानंतर इकडे खेळत असलेला will jack आणि फॅफ डुप्लेसी हे दोघे चांगले फॉर्ममध्ये दिसत होते. मात्र फॅफ डुप्लेसीच्या एका शॉटवर जयदेव उनाडकटच्या हाताला बॉल लागला. नॉन स्ट्रायकर एंडवरती बॉल जाऊन स्टंपला लागला आणि त्यामुळे will jack हा फक्त सात रनांवर उनाडकटच्या हाती रनआउट झाला. त्याने खेळत असताना एक षटकारही मारला होता. मात्र त्यानंतर आलेला रजत पाटीदार हाही आज काही फॉर्ममध्ये वाटत नव्हता. त्याने एक षटकार मात्र मारला होता, पण तो मार्कंडेच्या बॉलिंगवर रेड्डीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना पाच बॉलामध्ये नऊ रनही केले. मात्र त्यानंतर आलेला सौरभ चव्हाण हा शून्य रनावरतीच पॅट कमिन्सच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. मात्र आशा धरून ठेवलेल्या फॅफ डुप्लेसी हा जास्त वेळ मग पुढे काही टिकू शकला नाही, कारण तोही पॅट कमिन्सच्याच बॉलिंगवर हेनरी क्लासनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना अठ्ठावीस बॉलामध्ये आपले बासष्ट रन पूर्ण केले होते. त्यासाठी त्याने सात चौकार व चार षटकारही मारले आणि तो आउट झाल्यानंतर आता आर सी बी जिंकणे थोडे अवघड होऊन बसले आहे. मग त्यानंतर आलेला लोमरोर आणि दिनेश कार्तिक याने जोरदार पारी खेळण्यास सुरुवात केली आणि हळूहळू दिनेश कार्तिकने आपले रंग दाखवायला सुरू केले. तो चौकार आणि षटकार मारू लागला, तर महिपाल यादवची साथ देत होता. मात्र पॅट कमिन्सच्या एका बॉलवर शॉट मारण्याच्या नादात लोमरोर हा क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने अकरा बॉलमध्ये एकोणावीस रन बनवले आणि त्याने दोन षटकारही मारले. मात्र इकडे दुसऱ्या साईडने खेळत असलेला दिनेश कार्तिक हा काही आज ऐकत नव्हता. तो चांगलीच दमदार पारी खेळत होता, म्हणून त्याने त्याचे तेवीस बॉलामध्ये अर्धशतकही पूर्ण केले. तर इकडे आलेला अर्जुन राणावत हा त्याची साथ देत खेळत होता. मग पुढे खेळत असताना दिनेश कार्तिक हा आज कुठल्याही बॉलरला सोडत नव्हता. तो स्कूप शॉट आणि दुसरे शॉट मारून चौकार आणि षटकार मिळवत होता. मात्र तो नटराजनच्या बॉलिंगवर क्लासनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना पस्तीस बॉलामध्ये त्र्याऐंशी रन केले आणि त्यासाठी त्याने पाच चौकार व सात षटकारही मारले. आणि दिनेश कार्तिकच्या या खेळीमुळे त्याला स्टँडिंग ओवेशनही भेटले, कारण त्याच्यामुळेच आज शेवटपर्यंत ही मॅच टिकून राहिली होती. मग त्यानंतर खेळायला आलेला विजय कुमार विशक, अंजू रावत या दोघांनीही खेळ चालू ठेवला. मात्र अंजू रावत याने दमदार पारी खेळत चौदा बॉलामध्ये पंचवीस रन मारले आणि त्यासाठी त्याने पाच चौकारही मारले आणि त्या दोघांनी मिळून ओव्हरचा शेवट केला. आणि तेव्हा आर सी बीचा स्कोअर हा वीस ओव्हरमध्ये दोनशे बासष्टवर जाऊन पोचला होता आणि सात विकेटही गेले होते. तर आजच्या झालेल्या मॅचमध्ये हे रेकॉर्ड आज झाले आहेत. सर्वात जास्त दोनशे सत्त्याऐंशीवर तीन विकेट हा स्कोअर उभा झाला. नंतर एका इनिंगमध्ये सर्वात जास्त बावीस षटकार मारले गेले आणि एका मॅचमध्ये सर्वात जास्त रन पाचशे एकोणपन्नास रन बनले गेले. तर एकाच मॅचमध्ये सर्वात जास्त सिक्स म्हणजे अडतीस षटकार हे मारले गेले. तर हैदराबादतर्फे बावीस तर बँगलोरतर्फे सोळा सिक्सर मारले गेले. तर आज हैदराबादतर्फे बॉलिंग टाकत असताना टी नटराजन याने एक विकेट, तर मयंक मार्कंडे याने दोन विकेट, तर पॅट कमिन्स याने तीन विकेट घेतले. तर हैदराबादने आज ही मॅच डिफेंड करून पंचवीस रनाने ती विजयी झाली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.